नारायणगावमध्ये अगदी प्रसिद्ध असणारं समर्थ कृपा baghouse, महाबरे कुटुंबांनी सुरू केलेला हा व्यवसाय आता अगदी उंचीला जाऊन पोहोचला. या व्यवसायाच्या नवीन 1500 स्क्वेअर फूट दालनाचा शुभारंभ तालुक्याचे आमदार, नारायणगाव नगरीचे उपसरपंच यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या व्यवसायाला नेमके काय शुभेच्छा दिल्यात, ऐकूयात. VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
आज junnar तालुक्यातल्या सगळ्यात मोठ्या गावामध्ये अर्थात नारायणगावमध्ये एक भव्य शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी नुकतंच पार पाडलं. श्री स्वामी समर्थ या नावाने, खरं तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन श्री समर्थ कृपा baghouse, या बॅग हाऊसचा म्हणजे खरं तर होलसेल मार्केटिंग, ज्या आपल्याला रोजच्या ट्रॅव्हलिंगमध्ये, ट्रॅकिंगमध्ये, शिक्षणामध्ये किंबहुना आयुष्याचा प्रवास जो आपण करतो सर्व दूर, त्या सगळ्यांमध्ये खरं तर आमच्या रुपेश महाबरेने काळजी घेतलेली आहे. आणि आपल्या सर्वांसाठी या नारायणगावच्या नगरीमध्ये एस टी स्टँडच्या समोर अतिशय जवळ 2 पावलाच्या अंतरावर माणसाने जर समजा प्रवास करून खाली उतरलं आणि आपली जुनी बॅग जर नवीन लगेच घ्यायची असेल तर आपल्या या दुकानामध्ये यायला कुणाचीच अडचण त्यांनी ठेवलेली नाही. आजच्या या सुंदर उद्घाटनाच्या निमित्ताने नारायणगाव नगरीचे सन्माननीय उपसरपंच आदरणीय बाबुरावजी पाटे, सन्माननीय आमचे मित्र ज्यांनी खरं तर या उद्घाटनासाठी मला खूप आवर्जून 2 दिवसापूर्वी सांगितलं, ते ॲडव्होकेट राजू शेठ कोल्हे, सन्माननीय ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, विशेषत्वाने अर्चनाताई ज्या आहेत या कुटुंबाचा नातेसंबंध आहेत. अर्चनाताई भुजबळ हे अनेक वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करतात. त्यांच्या भगिनी आमच्या रुपेश महाबळेच्या सौभाग्यवती आहेत. त्यामुळे आज सगळा असलेला नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की एक काळ असा होता की सगळ्याच गोष्टीसाठी नारायणगाव किंबहुना junnar तालुका पुणा आणि मुंबईकडे निघायचा. मोठ्या बॅगा घ्यायचा म्हटलं तरी पुण्यामध्ये जावं लागायचं, किंबहुना आयुष्याचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तरी पुण्याकडे जावं लागायचं. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. junnar तालुका आता सर्वांगीण दृष्टिकोनातून हा सगळा महाराष्ट्राचा आणि या असलेल्या सर्व जिल्ह्यांचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आणि मोठे मोठे व्यावसायिक खरं तर आमच्या junnar तालुक्यामध्ये आता मोठ्या अग्रक्रमाने सगळ्या होलसेलचं कामाचं नेतृत्व करतायत. त्यामुळे आजचा हा व्यवसाय आमच्या दृष्टीने अतिशय गरजेचा सुद्धा आहे आणि गरजेबरोबर तो आमच्या वैभवामध्ये भर पाडणार देखील आहे. मी मनापासून राजाभाऊ आणि बाबूराव आपल्या सर्वांच्या बाजूने एक गोष्ट नक्कीच सांगेल की आताचा तरुणाची पावलं आता ही आता स्थिरावलेली आहे junnar तालुक्याच्या कामामध्ये. मी आजच्या असलेल्या व्यवसायाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून या अनेक व्यवसायांची वृद्धिगती आणि या अनेक व्यवसायांचं यश ह्या असलेल्या मातृभूमीने आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या कर्तव्याच्या भूमीमध्ये साकारावं अशा पद्धतीची या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्याला खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा देऊन या थांबतो. जय शिवराय.